नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला चिंचगुळाची चटणी कशी करायची ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. सर्वप्रथम मी एक वाटी चिंच साफ करून घेतली. नंतर चिंचेवरच्या रेषा काढून घेतल्या. नंतर गरम पाण्यामध्ये एक वाटी चिंच दीड तासासाठी भिजत ठेवली. हे बघा, दीड तास झालेले आहे. छान चिंच दीड तासासाठी मी भिजत ठेवली होती गरम पाण्यामध्ये, ती छान चिंच भिजली गेलेली आहे. इथे मी एक वाटी गूळ किसून घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घेतला आहे, अर्धा चमचा धने पावडर घेतले आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सर्वप्रथम मी चिंचेमधलं थोडंसं पाणी असं काढून घेते. आणि मिक्सरमधून छान अशी वाटून घेते. थोडं जास्तीचं पाणी आहे म्हणून मी ते काढून घेत असं. आता मिक्सरमधून छान वाटून घेत आहे मी. तर मी मिक्सरमधून छान चिंच वाटून घेतलेली आहे. आता एका वाडग्यात काढून घेते. तर वाटून घेतलेली चिंच मी एका वाडग्यात काढून घेतलेली आहे. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता कढईमध्ये मी एक चमचा गाईचं साजूक तूप घालत आहे. एक चमचा गाईचं साजूक तूप घालत आहे. तूप वितळू द्यायचं आहे. तूप छान वितळलं गेलेलं आहे. आता मी एक वाटी गूळ घालत आहे. आता आपण मिश्रण छान असं ढवळून घेऊया. हे बघा, छान असा उकळी आलेली आहे. आता आपण ज्या गरम पाण्यामध्ये चिंच भिजत घातली होती त्यातलं थोडंसं मी पाणी यात घालत आहे आणि आता छानपैकी असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे. आता शिजू देऊया आपण छानपैकी. हे बघा, छान शिजलं गेलेलं आहे. आता आपण वाटून घेतलेली चिंच घालूया आपण यात.
नंतर मीठ घालून घेऊया, धने पावडर घालूया, लाल तिखट घालूया, जिरे पावडर घालूया आणि आता मिश्रण एकजीव करून घेऊया. तर मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता दोन मिनटं थांबूया आपण. तर दोन मिनटं झालेली आहे. आपली चिंचगुळाची चटणी छान शिजली गेलेली आहे. आता मी गॅस काढत आहे आणि थंड होऊ देते. तर अशा पद्धतीने चिंचगुळाची चटणी करतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.